सणासुदीचे दिवस सुरू झाले की म्हणजे काहीतरी घरात गोड बनतंच. तर आज आपण फक्त अर्धा कप दुधापासून मस्त दाणेदार असा हा कलाकंद बनवतो आहे. तर लगेच सुरुवात करूया. नमस्कार, मी शीतल, मॉम्स किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मिक्सर जार घेतलेला आहे, त्यात अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी काजू आणि छान चव येण्यासाठी यात मी तीन ते चार हिरवी इलायची टाकून घेते आहे. आता याची बारीक पावडर बनवून घेतलेली आहे. आता याला साईडला ठेवते आणि चॉपरमध्ये दोनशे ग्रॅम इतकं पनीर टाकून घेते. तुम्ही हवं असल्यास तर मिक्सरमधूनही काढलं तरीसुद्धा चालेल, पण चॉपरमध्ये अगदी दाणेदार हे पनीर बनवून तयार होतं. तर बघू शकतात इथं मस्त असं हे दाणेदार पनीर बनवून तयार झालेलं आहे. आता या पनीरला आपण एका पॅनमध्ये काढून घेऊया. त्यासोबतच यात मी एक वाटी मिल्क पावडर आणि फक्त अर्धी वाटी इतकं दूध टाकून घेते आहे. आता हे सर्व साहित्य आपण मीडियम टू लो फ्लेमवर मिक्स करून घेते आणि चार ते पाच मिनटं हे परतून घेते. थोडीशी उकड यायला सुरुवात झाली का लगेच यात मी टाकून घेते आहे मिक्सरमधून काढून घेतलेलं साखर आणि काजूची पावडर. आता ही साखर आणि काजूची पावडरसुद्धा आपल्याला यात मिक्स करून घ्यायची आहे. साखर असल्यामुळे थोडंसं हे पुन्हा पातळ होईल, पण मीडियम फ्लेमवर आपण हे कंटिन्यू परतत राहायचं आहे. साधारण पाच ते सहा मिनिटानंतर हे घट्ट व्हायला सुरुवात होते. जेव्हा हे बॅटर पॅन सोडायला सुरुवात करेल म्हणजे परफेक्ट आपलं हे कलाकंद बनून तयार झालेलं आहे असं समजायचं. बघू शकतात इथं हे पॅन सोडायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे परफेक्ट इथं आपलं हे कलाकंद बनून तयार झालेलं आहे. तर गॅस फ्लेम बंद करते आणि हे कलाकंद एका बटर पेपरवर टाकून घेते. जर बटर पेपर नसेल तर तुम्ही प्लेटला थोडंसं तूप लावून हे कलाकंद त्यावर टाकायचं आहे. तर सुरुवातीला मी याला थोडं पसरून घेते आणि एक शेप देऊन घेते. तर इथं मी स्क्वेअर शेप देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही हवं हवं असल्यास तर राऊंड शेपसुद्धा देऊ शकतात आणि हव्या त्या साईजमध्ये हे कलाकंद कापू शकतात. तर इथं हे सेट झाल्यानंतर यावर मी आता काही ड्रायफ्रूट्स हे टाकून घेते आहे. ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर यांना पुन्हा थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे हे कलाकंदमध्ये व्यवस्थित सेट होतील, कापताना अजिबात निघणार नाही त्यासाठी. तर इथं मी आता हा कलाकंद कापून घेते आहे. याचबरोबर मी अजून पेढा आणि बर्फीच्या रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्याही तुम्ही नक्कीच बघा. तर बघू शकतात मस्त असा मार्केटसारखा कलाकंद काही मिनिटातच बनून तयार झालेला आहे. अगदी दाणेदार असा हा कलाकंद दिसतो आहे. तर ह्या सणाला तुम्हीसुद्धा घरगुती पद्धतीने हा कलाकंद नक्कीच बनवून बघा आणि कसा झाला आहे हे मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. भेटूया नवीन रेसिपीसोबत.